जवळ्यात भरकटलेल्या बछड्याची आईशी भेट कॅमेऱ्यात कैद झालेला हृदयस्पर्शी क्षण बुलढाण्या जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील जवळा बाजार शिवारातील एका शेतात अंदाजे दीड महिन्याचा बिबट्याचा बछडा आढळून वन वनविभागाच्या प्रयत्नांमुळे त्याची आईशी पुनर्भेट घडवण्यात आली आहे हा हृदय वनविभागाने वन विभागाने कॅमेऱ्यात कैद केलाय मादी बिबट आणि बछडा पुन्हा जंगलाच्या दिशेने निघून गेले जवळ बाजारातील शेतकरी सुनील उखरडा ढोकणे यांच्या शेतात बिबट्याचा बछडा आढळून आला होता सतर्कता म्हणून सुनील ढोकणे यांनी ही माहिती वन विभागाला दिली त्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी किशोर पडोळ यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली त्यांनी बछड्याला ताब्यात घेऊन वन विभागाच्या कार्यालयात हलवले मात्र मादी बिबट दिसून न आल्याने बछड्याला तात्पुरते सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आले मादी बिबट बछड्याला शोधण्यासाठी त्या ठिकाणी परत येण्याची शक्यता गृहीत धरून संध्याकाळी पाच वाजता बछड्याला पुन्हा त्या ठिकाणी आणण्यात आले त्याला एका कॅरेटमध्ये ठेवून परिसरात तीन ठिकाणी ट्रॅप कॅमेरे लावण्यात आले सकाळी सहा वाजता कॅमेऱ्यात मादी बिबट्याने बछड्याला घेऊन जात असल्याचे दृश्य कैद झाले अशी माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी किशोर पडोळ यांनी दिली आहे तळापारी परिक्षेत्रामध्ये नांदुरा तालुक्यातील जवळबाजार या गावामध्ये सुनील ढोकणे या शेतकऱ्याच्या शेतामध्ये साधारणतः सकाळी साडे दहा अकराच्या दरम्यान एक लेपर्ड कब आढळून आला वयान अतिशय छोटं साधारणतः एक महिन्यापर्यंतचं वय असलेला ते कब हे आम्हाला मिळालं अशी बातमी आम्हाला मिळाली त्यानंतर आम्ही जा त्या ठिकाणी जाऊन ते रिकवर केलं ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेऊन मोताळा येथील पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडे जाऊन आम्ही त्याची पूर्णतः वैद्यकीय के तपासणी केली आणि ती सुस्थितीत असल्याचं आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं त्यानंतर आम्ही त्याला दुपारनंतर आमच्याच ऑफिसमध्ये चांगल्या सुस्थितीत अशा वातावरणामध्ये आम्ही त्याला ठेवलं सायंकाळपर्यंत आणि सायंकाळनंतर मग वरिष्ठांशी आमचे उपवर्ण संरक्षण बुलढाणा बुलढाणा माननीय श्रीमती सरोज गवस आणि वन संरक्षक श्रीमती आकत मॅडम यांच्याशी चर्चा करून आम्ही त्या बछड्याला पुन्हा एकदा त्याच्या आईसोबत भेट घालण्यासाठी मिलन करण्यासाठी आम्ही सोडण्याचा ठेवण्याचा त्याला निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान आम्ही पुन्हा त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन योग्य सुयोग्य स्थि सुस्थितीमध्ये आम्ही त्या पछड्याला त्या ठिकाणी ठेवलं आणि ट्रॅप कॅमेऱ्यांचं पूर्ण आम्ही चारूबाजून दोन चार असे ट्रॅप कॅमेरा आम्ही त्या ठिकाणी लावले होते त्या सगळ्या ट्रॅप कॅमेऱ्यांमध्ये मध्ये आम्ही त्या बछाड्याला ठेवलं आणि आम्ही त्या अंतरापासून थोडं दूर अंतरावर जाऊन थांबलो काही वेळानंतर साधारणतः साडे दहा अकराच्या दरम्यान ती आई ती त्या पछाड्याजवळ आली आणि त्या पछाड्याला आपल्यासोबत घेऊन गेली नक्कीच आम्हाला या सगळ्या गोष्टीचा आनंद बघायला आज होत आहे आणि तो या सर्वांसोबत वाटावा वाटून घ्यावा अशी आमची इच्छा असल्यामुळे सगळ्यांनी सहभागी व्हावं अशीच आमची देवामध्ये इच्छा आहे स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा ओर आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी